एकदम फ्रेश आहे, हे बघा, फ्रेश आहे एकदम. हो बाप रे, पाकट बघतो आपण किती मोठा आहे ते. नर पण मोठे आहेत. हे 500 रुपये किलो आहे ना? 500 रुपये किलो. बघा, मोठे आहेत सगळे. याला अंडी असतात आणि अंडी लॉबस्टरचा भाव आहे 1550 रुपये किलो. सगळ्यात महाग दिसतोय. एकदम प्रॉपर वाटतंय, एकदम सिस्टमॅटिक चाललंय त्यांचं काम. मस्त वाटलं. कशी मच्छी ठेवली बघा, खूप मच्छी. हा. शुभ सकाळ मंडळी, कसे आहेत? बरे आहात ना? आज आपण आलोय परेलला आणि परेलवरून आपण जातोय मुंबईमधला सगळ्यात मोठा फिश मार्केट पाहायला, जो CST railway स्टेशनच्या बाजूला श्री छत्रपती शिवाजी महाराज फिश मार्केट आहे, तिथे आपण चाललोय, तो पाहायला चाललोय. आपल्याबरोबर आहे माझा मोठा भाऊ प्रवीण ठाकूर. आम्ही दोघेही आता सकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही दोघे चाललोय CST railway स्टेशनला. पुढे नितीन आमची वाट बघतोय, तो पोहोचलाय. हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाऊया CST fish.